हिवाळा सुरू झाला की आपण ड्रायफ्रुट्स खायला सुरुवात करतो. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ले जातात. कोणी डायरेक्ट खातं, कोणी लाडू बनवून खातं किंवा वेगवेगळ्या लाडूंमध्ये त्याचा वापर केला जातो. गोड पदार्थ तयार करताना जसं की खीर वगैरे त्यामध्ये टाकून देखील ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात. दुधामध्ये टाकून ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात. वेगवेगळ्या ड्रायफ्रुट्सचे वेगवेगळे कामं आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बदाम, काजू, अक्रोड यांचे काय आरोग्यदायी फायदे आहेत त्याबद्दल माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिस्ता, जो मधुमेह रुग्णांसाठी अतिशय उत्तम असा टॉनिक समजलं जातं, तर ह्या पिस्त्याचे काय औषधी गुणधर्म आहेत, कोणते आरोग्यदायी फायदे आहेत, कशा पद्धतीने पिस्त्याचा वापर करावा याबद्दल माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत पिस्ता बऱ्याच जणांना आवडतो. मीठ लावलेले पिस्ता लहान मुलं तर आवडीने खातात, परंतु बऱ्याच जणांना पिस्ता खाण्याचे काय आरोग्यदायी फायदे आहेत याबद्दल माहिती नाहीत किंवा पिस्ता किती प्रमाणात खावा, योग्य पद्धतीने कसा खावा याबद्दल देखील माहिती नसते. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला व्यवस्थितपणे घेता येत नाही. पिस्त्यामध्ये वेगवेगळे पोषक तत्वे आहेत, जसे की फायबर्स यामध्ये भरपूर आहेत, प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, तसेच मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम यासारखी खनिजे आहेत, व्हिटॅमिन बी सिक्स आहे. असे वेगवेगळ्या पोषक तत्वांनी युक्त असलेला हा पिस्ता आपल्याला शरीराला ऊर्जा देण्यासाठी अतिशय उत्तम असा सोर्स आहे. पिस्त्याची चव ही मधुर आहे. त्याचं वीर्य म्हणजे त्याची प्रकृती ही उष्ण आहे, त्याचा विपाक हा मधुर आहे, तसेच तो पचायला गुरु आहे, जड आहे, स्निग्ध आहे. आपल्या शरीरातील वातदोष बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. परंतु अतिमात्रेमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्लं तर आपल्या शरीरातील कफदोष आणि पित्तदोष मात्र वाढू शकतो. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ह्या पिस्त्याचा काय काय आरोग्यदायी फायदे आहेत आणि कशा पद्धतीने आपण ह्या पिस्त्याचा वापर करावा. पिस्ता हा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे, तसेच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील भरपूर प्रमाणात आहेत. यामध्ये प्रोटीन्स, फायबर्स, कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे शरीराला ताकद देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. आपल्या शरीराची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे रोज सकाळी पिस्ता खाल्ल्याने त्याचा आपल्याला चांगला फायदा बघितला जातो. लहान मुलांना रोज सकाळी तुम्ही दुधामध्ये टाकून पिस्ता खाऊ घालू शकता. दुधामध्ये पिस्ता, बदाम आणि खडीसाखरची पावडर घालून ते तुम्ही देऊ शकता किंवा भिजवलेले पिस्ता रोज सकाळी चावून चावून खायला देऊ शकतात. चॉकलेट, आईस्क्रीम किंवा मॅगी, पिझ्झा यासारख्या पदार्थांच्या ऐवजी रोज सकाळी लहान मुलांची सकाळची सुरुवात हेल्दी नाश्त्यानेच करावी.
पिस्ता खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉलची लेवल देखील मेंटेन राहायला मदत होते. आपल्या शरीरातील खराब चरबी एल डी एल कमी व्हायला मदत होते. तसेच चांगलं गुड कोलेस्ट्रॉल वाढायला एच डी एल वाढण्यासाठी मदत होते. आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल जर वाढतच राहिले तर त्यामुळे आपल्या हृदयाला, मेंदूला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही. त्यामुळे हृदयविकाराचा झटका किंवा मेंदूला स्ट्रोक येण्याचे जास्त चान्सेस असतात. तसेच जर कोलेस्ट्रॉल सतत वाढत राहिले तर अशा व्यक्तींमध्ये बी पी देखील वाढलेला बघितला जातो. पिस्त्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखी खनिजे आहेत जी आपला मे बी पी जो आहे तो मेंटेन ठेवण्यास, बी पी कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत करतो. त्यामुळे जर तुम्ही पिस्ता खात असाल तर कोलेस्ट्रॉलची लेवल तर कमी होतेच, तसेच बी पी देखील कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. कोलेस्ट्रॉल आणि बी पी मेंटेन राहिल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका देखील टाळता येतो किंवा विविध हृदयासंबंधित विकार देखील टाळता येतात किंवा त्यांची रिस्क कमी होते. हृदयाच्या मांसपेशींची ताकद वाढते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. म्हणून रोज पिस्ता खावे. पिस्ता खाल्ल्यामुळे जर तुम्हाला शुगर असेल किंवा प्री डायबिटिक असाल तर तुमच्यासाठी पिस्ता खाणं अतिशय अमृततुल्य असं समजलं जातं, कारण की पिस्त्यामध्ये बरेचसे फायबर्स आहेत, प्रोटीन्स आहेत. पिस्त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स देखील लो आहे. तसेच पिस्ता हे इन्सुलिन रेझिस्टन्स असणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पिस्त्यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आहे, त्यामुळे मेंदूचे कार्य सुरळीत करण्यास अतिशय फायदेशीर ठरतं. जर तुम्हाला ताणतणाव असेल, चिंता असेल, त्यामुळे डोकेदुखी होत असेल किंवा सतत कॉम्प्युटरवर काम करून जर डोकेदुखी होत असेल तर ती डोकेदुखी देखील कमी व्हायला मदत होते. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील पिस्ता, बदाम, खोबरं, साखर हे असं मिक्स करून दुधासोबत घेतलं तर स्मरणशक्ती वाढायला मदत होते. पिस्त्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम तसेच वेगवेगळे व्हिटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहे. त्यामुळे केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. केसांची वाढ होण्यासाठी, केसांची गळती थांबवण्यासाठी पिस्ता खाणं उत्तम ठरतं. तसेच जर आपल्या शरीरातील वातदोष वाढला तर त्यामुळे केस कोरडे पडतात, डोकं कोरडं पडतं, त्यामुळे डॅन्ड्रफ देखील होऊ शकतो किंवा बऱ्याच जणांच्या केसांना दोन तोंड दोन फाटे फुटतात. अशा वेळी पिस्ता खाणं अतिशय उत्तम ठरतं किंवा पिस्तापासून बनवलेलं तेल तुम्ही डोक्याला लावू शकतात, केसांना लावू शकतात. पिस्त्याचं तेल तुम्ही ऑलिव्ह ऑइलमध्ये किंवा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून डोक्याला लावावं, त्यामुळे डॅन्ड्रफ कमी व्हायला मदत होते, केसांची वाढ होते, तसेच केस गळती थांबायला मदत होते. पिस्त्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम असे हाडांसाठी उपयुक्त असलेले घटक असल्यामुळे हाडांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे.
चेहऱ्यासाठी देखील पिस्ता खाणं अतिशय उत्तम ठरतं. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांचा चेहरा कोरडा पडतो, ओठ कोरडे पडतात, ओठ फाटतात, त्यामधून कधीकधी रक्तस्राव देखील होतो किंवा आपल्या शरीरातील वातदोष वाढल्यामुळे अकाळी अवेळी आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स येतात, सुरकुत्या येतात. अशावेळी जर तुम्ही पिस्ता खात असाल तर पिस्त्यामधील स्निग्धता आणि वातदोष कमी करण्याचा गुण आपल्या शरीरातील वातदोष कमी करतो, सुरकुत्या कमी करायला मदत होते. पिस्त्याची अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी सेल डॅमेज थांबवते आणि त्वचेला एक तजेलदारपणा, चमकदारपणा देते. जर रिंकल्स असेल, त्वचेवर कोरडेपणा असेल तर तुम्ही पिस्त्याचं तेल ऑलिव्ह ऑइलमध्ये मिक्स करून देखील त्याने मसाज करू शकता. जर तुम्हाला अर्टिकॅरिया असेल, अंगावर पित्ती उठली असेल तर पिस्त्याचं तेल लावावं किंवा अंगावर कुठेही खाज आली असेल तर पिस्त्याच्या झाडाच्या सालीचा किंवा पानांचा काढा त्या ठिकाणी धुण्यासाठी यूज करावा. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, वजन वाढू नये यासाठी देखील तुम्ही पिस्त्याचं सेवन करू शकता. पिस्त्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत, आतड्यांचं आरोग्य व्यवस्थित राहतं, चयापचय प्रक्रिया व्यवस्थित राहते, घेतलेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन झाल्यामुळे एक्स्ट्राची चरबी साठत नाही आणि वजन वाढत नाही. तसेच प्रोटीन्स असल्यामुळे मांसपेशीचा देखील विकास होतो आणि पिस्ता खाल्ल्यामुळे बराच वेळपर्यंत पोट भरल्याची जाणीव असते. त्यामुळे वारंवार जी मंचिंग होत असते, क्रेविंग्स असतात ते होत नाही आणि आपलं वजन वाढत नाही. काही रिसर्चनुसार पिस्ता सेवन केल्यामुळे B M I, body mass index कमी झालेला बघितला आहे. त्यामुळे वजन देखील कमी झालेलं, वजन नियंत्रणात आलेलं बघितलं आहे. पिस्त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स तसेच फायबर्स आहेत. फायबर्स असल्यामुळे आतड्यांचं आरोग्य सुधारतं, पचनक्रिया व्यवस्थित होते, आपल्या आतड्यांना गुड बॅक्टेरिया मिळतात. जर तुम्हाला जुलाब झाले असतील तर अशा वेळी पिस्ताच्या झाडीचा सालाचा काढा तयार करून तो सकाळ संध्याकाळ एक एक कप प्यावा किंवा जर तुम्हाला मूळ व्याधीचा कोंब असेल तर अशा वेळी पिस्ताच्या झाडाच्या सालीची पेस्ट तयार करून ज्या ठिकाणी कोंब आहे त्या ठिकाणी लावावे. तर अशा प्रकारे ह्या पिस्त्यामध्ये बदामानंतर सगळ्यात जास्त प्रोटीन्स आहेत, तसेच केळीपेक्षा जास्त पोटॅशियम आहे. आता आपण बघूयात की पिस्ता नेमका कधी खावा आणि कशा पद्धतीने खावा. तर किती प्रमाणामध्ये पिस्ता खावा ह्याबद्दल देखील बऱ्याच जणांना माहिती नसतं. रोजच्या रोज तुम्ही सुमारे पाच ते दहा ह्या प्रमाणामध्ये पिस्त्याचे जे बी असतात ते खाऊ शकता किंवा पिस्त्याची पावडर तयार केली असेल तर अर्धा ते एक चमचा पिस्त्याची पावडर तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकतात, डायरेक्ट घेऊ शकता किंवा दुधामध्ये टाकून घेऊ शकतात. पिस्त्याचं तेल तुम्ही जर यूज करणार असाल तर पाच ते सहा ड्रॉप, पाच ते सहा थेंब या पद्धतीने त्याचा वापर करू शकता.
पिस्ता खाण्याच्या आधी पाच ते दहा पिस्ते हे आधी पाण्यामध्ये रात्री भिजू घालावे आणि मग रोज सकाळी त्याचं सेवन करावं. त्यामुळे शरीरातील ऊर्जा वाढवण्यासाठी अतिशय उत्तम मानलं जातं. किंवा संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये जरी तुम्ही पिस्त्याचं सेवन केलं तर त्याचे देखील फायदे बघितले जातात. परंतु रात्रीच्या वेळी आणि उशिरा जर तुम्ही पिस्त्याचं सेवन केलं तर पचनाच्या बऱ्याचशा समस्या निर्माण होऊ शकतात, जसं की अपचन होणं, बद्धकोष्ठता होणं, पोट फुगलेलं वाटणं किंवा झोप न येणं अशा वेगवेगळ्या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून योग्य पद्धतीने आणि योग्य मात्रेमध्येच पिस्त्याचं सेवन करावं.
बऱ्याच जणांना पिस्ता खाल्ल्यामुळे ॲलर्जी देखील होऊ शकते, जसं की अंगावर कुठेही सूज येणं, ओठांना सूज येणं, चेहऱ्यावर सूज येणं किंवा चकत्ते येणं, त्या ठिकाणी खाज येणं. अशा वेळी पिस्ताचं सेवन करू नये. मीठ लावलेले पिस्ते देखील बरेच जण आवडीने खातात, परंतु जर तुम्हाला हाय बी पीचा त्रास असेल तर अशा वेळी मीठ लावलेले पिस्त्याचं सेवन करू नये. आजकाल चॉकलेट लावलेले देखील पिस्ते बघितले जातात आणि मुलं ते आवडीने खातात. अशा पद्धतीने पिस्ते खाऊ नये किंवा ज्यांना डायबिटीज आहे अशा लोकांनी देखील साखरयुक्त पिस्त्याचं सेवन करू नये.
तर अशा पद्धतीने तुम्ही देखील योग्य मात्रेत योग्य पद्धतीने जर पिस्त्याचं सेवन केलं तर पोषक तत्वांनी परिपूर्ण असलेल्या ह्या पिस्त्याचं आरोग्यदायी लाभ तुम्हाला देखील नक्कीच होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.